नमस्कार, पुनमचे स्वयंपाकघर या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत. आज आपण बनवतोय व्हेज मराठा. व्हेज मराठा बनवण्यासाठी आपल्याला भरपूर सारे मसाले आणि भाज्या लागतील. ही भाजी बनवण्यासाठी आपल्याला थोडासा जास्त वेळ लागेल. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी आधी सर्वात 2 मोठे बटाटे उकडून किसून घेतलेत. त्यामध्येच आपण घालून घेणार आहोत एक मोठी वाटी बारीक चिरलेला कोबी. मी हा कोबी चॉपरमध्ये बारीक चिरला आहे. त्यातच आपण घालून घेऊयात एक मोठी वाटी गाजर. हे गाजर मी किसून घेतले. आता यामध्येच आपण घालूया 1 चमचा किसलेलं लसूण आणि 1 चमचा किसलेलं आलं. आता यातच आपण कोथिंबीरही घालून घेतली आहे. आता आपण यात मसाले घालून घेऊयात. इथे मी घेतले चवीप्रमाणे मीठ, 1 चमचा लाल मिरची, 1 चमचा धना पावडर, 1 चमचा काळा मसाला आणि 1 चमचा चाट मसाला, ओवा. आता इथे हिंग घालून घेतलंय. यात आपण घेतली अर्धी वाटी कॉर्नफ्लोअर आणि 1 वाटी बेसन पीठ. आता यावर आपल्याला कडकडीत तेलाचं मोहन घालून घ्यायचे आणि हे चांगलं पीठ मळून घ्यायचे. यामध्ये पाण्याचा वापर नाही करायचा, फक्त जे आपल्या भाज्यांमधलं मॉइश्चर आहे त्यावरच आपल्याला हे पीठ छान मळून घ्यायचे. आता आपलं हे पीठ छान मळून झालंय. याचा गोळा तयार होईल अशा प्रकारे आपल्याला हे पीठ मळून घ्यायचे. आपण वाटल्यास बेसन पीठ किंवा कॉर्नफ्लॉवर ॲडजस्ट करू शकतो. आता मी ते हाताला तेल लावून याचे कोफ्ते बनवून घेते. आपण गोल किंवा लंबगोल आवडेल त्या आकारामध्ये कोफ्ते बनवून घेऊयात आणि हे कोफ्ते आपण कॉर्नफ्लॉवरमध्ये घोळून घ्यायचेत, म्हणजे त्याला बाइंडिंग छान राहते, तळताना ते व्यवस्थित तळला जातो. अशाच प्रकारे मी सर्व कोफ्ते करून घेते. आता मी कढईमध्ये तेल तापायला ठेवलंय तोपर्यंत यामध्ये मी 2 मोठे उभे कापलेले कांदे तळून साईडला ठेवणार आहे, जे आपल्याला मसाल्याला कामं येतील. आणि याच तेलामध्ये आपल्याला नंतर कोफ्ते तळून घ्यायचे. आपल्याला हा कांदा छान एकदम कुरकुरीत तळून घ्यायचा आहे. जसा आपण बिर्याणीला तळतो तसा कांदा तळून घ्यायचा आहे.
5 ते 7 मिनिटांमध्ये आपला कांदा तळून जाईल. कांदा आपल्याला एकदम फुल गॅसवर तळायचा आहे, त्यामुळे तो कुरकुरीत होतो. आता हळूहळू कांदा आपला रंग बदलतोय. आपला कांदा गोल्डन ब्राऊन कलरचा झालाय. आता ह्या स्टेजला आपण हा कांदा काढून घेऊ. आपला कांदा काढल्यावर कुकिंग प्रोसेस काही सेकंदासाठी चालू असते, त्यामुळे आपल्याला तो थोडासा आधीच काढून घ्यायचा आहे. आता याच कढईमध्ये आपण कोफ्ते तळून घेऊयात. कढईमध्ये एक एक करून आपल्याला कोफ्ते व्यवस्थित ठेवायचे आहेत आणि कोफ्ते ठेवल्या ठेवल्या लगेच ते हलवायचे नाही आहेत. ते खालच्या बाजूने छान बाइंड झाले की मग आपल्याला ते वरच्या बाजूने फ्राय करून घ्यायचे. कोफ्ते तळण्यासाठी खूप जास्त तेल ओढले जात नाही. आता 1-2 मिनिटांनी आपण आपले कोफ्ते थोडेसे हलवून घेऊयात. खालच्या बाजूने ते छान तळले गेलेत, त्यामुळे ते सुटत नाहीयेत. असंच आपण आपले कोफ्ते दोन्ही बाजूने छान व्यवस्थित तळून घेऊ. आता आपले हे कोफ्ते छान तळून झालेत, आपण हे काढून घेऊयात आणि बाकीचेही कोफ्ते असेच छान तळून घेऊ.
तोपर्यंत आपण मसाल्याची तयारी करूयात. इथे आपण जो तळून घेतलेला कांदा होता तो मिक्सरच्या भांड्यात मी काढून घेते. यामध्येच छोटी वाटी किसलेला खोबरं घालून घेते. आता यातच बिना भाजलेले धने, तीळ आणि 2 चमचे कांदा लसूण मसाला घालून घेते. आता हे मिश्रण आपल्याला मिक्सरला छान बारीक वाटून घ्यायचे. यामध्ये आपल्याला पाणी घालून वाटायचे. आता कढईमध्ये तेल तापायला ठेवले, त्यामध्ये मी खडे मसाले घालून घेते. 3 ते 4 लवंग, 3 ते 4 तेजपान, दालचिनी, शहाजिरं, मिरी हे तेलामध्ये छान तडतडलं. आता आपण यामध्ये 2 छोटे कांदे बारीक कापून घेतलेले घालून घेऊयात. इथे मी कांदा चॉपरमध्ये एकदम बारीक कापून घेतला आहे. कांदा थोडासा जास्त तो भाजू द्यायचा आहे, लालसर होईल इथपर्यंत. मग आपल्याला यामध्ये 2 किसून घेतलेले टोमॅटो टाकून घ्यायचे आहेत. आता आपल्या टोमॅटोलाही तेल सुटलं, इथे मी कढीपत्ता घातलाय. आता आपल्याला यामध्ये आलं आणि लसणाची पेस्ट घालून घ्यायची आहे. आपला कांदा टोमॅटोला छान तेल सुटलेलं आहे. आता यातच आपल्याला मिक्सरला बारीक केलेलं वाटण घालून घ्यायचे. आपल्याला हे वाटण छान परतू द्यायचे. साधारण 4 ते 5 मिनिटे आपल्याला हे वाटण छान परतू द्यायचे. जर आपल्याला असं वाटत असेल की आपलं वाटण खाली कढईला लागतंय तर आपण यामध्ये थोडंसं पाणी घालून घेऊ शकतो. त्यामुळे आपले मसाले छान शिजतात आणि वाटण खाली कढईला लागत नाही. आता यातच चवीप्रमाणे मीठ घालून घेऊयात.
आणि इथे मी एक छोटी वाटी टोमॅटो सॉस घालून घेतला आहे, त्यामुळे आपल्या भाजीला टेस्ट छान येईल. आता आपल्याला अजून 2 ते 3 मिनिटे सॉस शिजेपर्यंत हा मसाला परतून घ्यायचा आहे. आता यामध्ये मी एक छोटासा चमचा चाट मसाला घालून घेतला आहे, त्यामुळे भाजीचा फ्लेवर छान येईल. आता आपल्या मसाल्यांना छान तेल सुटायला लागले. यामध्ये मी गरम पाणी घालून घेते. आधी थोडंसंच पाणी घालून हे छान मिक्स करून घेते. आता आपण यामध्ये 4 ते 5 काजूची पेस्ट घातली आहे. ही भाजी साधारणपणे 10 ते 15 जणांना होईल एवढी आहे. आता यामध्ये आपण गरम पाणी घालून घेऊयात. ही भाजी आधी करताना पातळ करायची आहे. कोफ्ते टाकल्यानंतर ही भाजी खूप घट्ट होत असते, त्यामुळे ही भाजी आधी पातळच करावी लागते. आता या भाजीला एक छान उकळी काढून घ्यायची आहे. भाजीला उकळीही आली आणि कलरही छान यायला लागलाय. आता यामध्ये आपल्याला कोफ्ते टाकून घ्यायचे आणि झाकण न ठेवताच एक उकळी काढून घ्यायची आहे. आपण केलेले सर्व कोफ्ते यामध्ये टाकून घेऊयात. आता आपण भाजीला तडका देऊयात. इथे मी कडकडीत तेल तापवून घेतले, त्यामध्ये एक मोठा चमचा कापलेला लसूण आणि एक चमचा लाल मिरची पावडर आणि 4 ते 5 सुक्या लाल मिरच्या घालून घेतल्या आहेत आणि हा तडका आता भाजीत ओतून घेऊयात. तयार आहे आपला व्हेज मराठा. आपल्याला हे जी फोडणी आहे तिच्यासाठी 2 मिनिटे झाकण ठेवून घ्यायचे, त्यामुळे फोडणी आपल्या भाजीमध्ये छान उतरेल. 2 मिनिटांनी आपली भाजी तयार आहे. कशी वाटली आजची रेसिपी नक्की सांगा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
आता इथे गार्निशिंगसाठी वरतून कोथिंबीर घालून घेतली आहे. आता आपण भाजी सर्व करूया.